राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या शहराध्यक्षपदी सुधीर खरेटमल यांची निवड करण्यात आली असून कार्याध्यक्षपदी तौफिक शेख व पद्माकर काळे यांना संधी मिळाली तर माजी महापौर यू एन बेरिया माजी महापौर नलिनी चंदेले माजी अध्यक्ष भारत जाधव यांची प्रदेश उपाध्यक्षपदावर निवड करण्यात आली आहे या निवडीमध्ये पूर्णपणे महेश कोठे यांचे वर्चस्व राहिले रात्री पावणे बाराच्या सुमारास महेश कोठे यांच्यासह सुधीर खरटमल नलिनी चंदेले बेरिया यांच्यासह काही कार्यकर्ते यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर अभिवादन करून या निवडीचा जल्लोष केला महेश कोठे म्हणाले शरद पवार यांनी या निवडी करून सर्व धर्मसमभावाचा संदेश दिला असल्याचे सांगत मला प्रवेशाची अनेक दिवसांपासून ऑफर आहे परंतु सोलापूरच्या आयटीचा प्रश्न केवळ शरद पवार यांनी सोडवला त्यामुळे मी त्यांच्या सोबतच राहणार असे सांगून सत्तेत असेल तरच कामे होतात हा कार्यकर्त्यांचा गैरसमज असल्याचे ते म्हणाले परंतु तुम्ही सुरुवातीला सांगितलं की माझं सोलापूरच्या दृष्टिकोनाचं मोठं स्वप्न होतं की सोलापूरचे लोक सोलापूरकडून जे बाहेर चाललेले आहेत त्यांच्या हाताला काम सोलापूरमध्येच दिलं गेलं पाहिजे आणि आय टी क्षेत्र मी त्या ज्यासाठी निवडलं आय टी क्षेत्र फक्त आणि फक्त शरद पवारसाहेब सोलापुरात आणू शकतात आणि त्यामुळं ती मोठी देणगी पवारसाहेबांनी सोलापूरला दिलेली असल्यामुळं शरद पवार साहेबांना सोडून कुठेही झाला अण्णा एक आहे तुमचे डी जे प्रधानी संजय समर्थक होते आज त्यांनी असंख्य कार्यकर्त्यासोबत दादाच्या पक्षात प्रवेश केला तुमचं काय मत आहे काय झालं आहे प्रत्येकाला सध्या काही लोक पवापणीचं काम चालू आहे कुणाला निधी देतो हे देतो वगैरे सगळे जागे केलेले आहेत आणि शेवटी प्रत्येकाला वाटत असतं असतं की सत्ताधारीमध्ये असता तर आपले कामं होतील परंतु मला असं वाटत नाही आहे सध्याचा हे पिरियड जर पाहिला आता जर सध्या एक्झिट पोल्स जर पाहिले तर आमदार महाविकास आघाडीच्याच सीट जास्त प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये निवडून येतील हे चित्र आहे त्यामुळे माझी सगळ्यात जाणाऱ्याला विनंती एक हीच राहणार आहे की केवळ निधीसाठी तुम्ही इकडे तिकडे जाऊ नका निधी आत्ता जरी दिला तुम्हाला आचारसंहिता लागणार आहे आणि हा निधी खर्च पडणार आहे का सगळ्या गोष्टींचा अभ्यास करूनच आपण जाऊ त्यांना अजून एक राष्ट्रीय प्रश्न